नुकत्याच गणेशोत्सवाच्या धामधुमीची सांगता झाल्यानंतर आता सार्वजनिक मंडळांनी नवरात्र उत्सवाची तयारी सुरू केली आहे. विविध मंडळांमध्ये देवी स्थापनेसाठी नियोजन, सजावट व सांस्कृतिक उपक्रमाची आखणी वेगाने सुरू झाली असली तरी मंडळांना प्रशासनाकडून परवानग्यांसाठी मोठी धावपळ करावी लागत आहे. नवरात्र उत्सव साजरा करताना मंडळांना पोलीस, मनपा, अग्निशमन, प्रदूषण नियंत्रण मंडळ यांसारख्या अनेक विभागांकडून वेगवेगळ्या परवानग्या घ्याव्या लागतात. या प्रक्रियेत वेळ आणि श्रम वाया जात असल्याने पदाधिकारी व कार्यकर्त्यांची दमछाक होते. त्यामुळे प्रशासनाने ‘वन विंडो सिस्टीम’ अर्थात एकच खिडकीत सर्व परवानग्यांची सोय उपलब्ध करून द्यावी. यामुळे मंडळांना दिलासा मिळेल, तसेच प्रशासकीय यंत्रणेलाही समन्वय साधणे सोपे जाईल, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पालवे व शुभम मोरे यांनी केली आहे.
आगामी काळात नवरात्रोत्सव मोठ्या दिमाखात महाराष्ट्रभर साजरा होत असून हे जे काही परवानगीचे काही शासनाने जे काही अटी व नियम लागू केलेले आहेत, सर्व मंडळांच्या वतीनं आमचं एक विनंती आहे प्रशासनास, या संबंधित अग्निशमन विभाग असेल, महापालिकेचे असेल किंवा बांधकाम विभागाचे असेल, पोलीस प्रशासन असेल, त्याच्यानंतर ऑनलाईन काही प्रक्रिया आहे, आपले सरकार एक पोर्टल आहे, त्याच्यावर पण काही परमिशन वगैरे अपलोड करावं लागतात. तर आमचं सर्व संबंधित शासनाला एकच विनंती आहे की दरवर्षी मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो, परंतु पर परमिशनसाठी जे काही महिला मंडळ असेल किंवा नागरिक असतील ज्यांना उत्साह असतो का कार्यक्रम मोठ्या दिमाखात साजरा झाला पाहिजे, तर त्या परवानगीसाठी त्यांना भरपूर हेलपाटे घा घालावे लागतात. तर प्रशासनाला आमची वेळोवेळी मागणी असते की सातपूर महानगरपालिकेत खिडकी आपण म्हणतो, एक खिडकीमध्ये जर सर्व या सोयीसुविधा जर उपलब्ध उपलब्ध जर करून दिल्या तर प्रत्येक नागरिकामध्ये मध्ये एक आनंदाचं वातावरण राहील. काही ज्या महिला भगिनी असतात त्यांना या गोष्टीची कल्पना नसते, त्यांना भरपूर चकरा मारावा लागतं आणि मग माणूस कंटाळून जातो की सातपूर पोलीस स्टेशनला जा, त्याच्यानंतर महापालिकेमध्ये जा, फायरला जा, त्याच्यानंतर संबंधित आपलं युनिट एक क्रमांक किंवा दोन क्रमांक तीन तीन पाथर्डी फाटा इथे जाऊन बॅनरची परमिशन, या गोष्टीसाठी खूप चकरा मारावा लागतात. तर प्रशासनाला आमची कळकळीची विनंती की सातपूर महापालिकेमध्ये जर कायमस्वरूपी जे आपले नवरात्रोत्सव असेल किंवा गणेशोत्सव असेल यावेळी जर सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास जर कायमस्वरूपी तिथे एक खिडकी योजना जर चालू केली, सर्व विभागांनी सर्व विभागामार्फत तिथे एक एक जरी अधिकारी वगैरे जर ठेवला तर त्या दोन दोन तासात जे पण काही आपले सातपूरमधले काही उत्सव साजरे करणारे मंडळ असतील तर त्यांना खूप सोयीचं जाईल आणि नागरिक पण सर्व खुश राहील. असंही सर्व प्रकारच्या परवानग्या वगैरे लवकर मिळतातच, परंतु हे जे नागरिकांना चकरा मारण्याची जी अ, वेळ जातो, तो वेळ प्रशासनाला पण एका ठिकाणी सगळ्या गोष्टी जर दिल्या तर त्यांना पण सोयीस्कर पडेल, अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
मंडळ प्रतिनिधींच्या म्हणण्यानुसार सण म्हणजे आनंदाचा प्रसंग, मात्र परवानग्यांसाठी लागणारी पळापळ हा आनंद कडवट बनवते. वन विंडो यंत्रणा लागू झाली तर सण उत्सव अधिक शिस्तबद्ध आणि सुरळीत पार पडतील. मात्र प्रशासन या दिशेने पावले उचलणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.